मच्छीची भाजी बनवणार आहे. मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला दाखवते. बघा, खडा मसाला, गरम मसाला आणि भाजी बनवली आहे. त्याच्यामध्ये मी आता मच्छी टाकणार आहे. सगळा खडा मसाला घेतलेला आहे मी. लवंग, मिऱ्या, धने, कांदे भुजून भाजून सगळी भाजी मी करते आहे. तर बघा आता मी
त्यांना.
अगदी छान लागते मच्छीची भाजी. बघा बघा सगळी मच्छी टाकलेली आहे. मस्त भाजी बनवते आता. पंधरा वीस मिनटं, एक अर्धा एक तास होऊ द्यायचं. हे थोडीशी हरभऱ्याचं पीठ लावलेलं आहे, चणे डाळ. याला म्हणता मच्छीची भाजी. चांगली मस्त होऊ द्यायची, नंतर गॅस बंद करायचा. ठेवले म्हणे.
मग कोबड्यात then तू म्हणा.
बघा झालेली आहे मच्छी, अगदी छान झालेली आहे. बाजरीच्या भाकरसोबत, पोळ्यांसोबत अगदी छान लागते. मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी आता बंद करते गॅस. छान झालेली आहे भाजी मस्तपैकी, लय भारी. बाय.